नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता आपण आज आहोत अंधेरीमध्ये. अंधेरीला गेलेलो होतो. तर आपणाला आता महिलांना पिंक ई रिक्षासाठी मुंबईत 1400 महिलांना 55-55 हजार हे अनुदान मिळणार आहे महिलांच्यासाठी, खाली पिंक ई रिक्षासाठी. आणि मुंबईत पूर्व पश्चिम उपनगर आणखीन मुंबई शहर हे मुंबई महापालिकेच्या हद्दीत 1400 महिलांना मिळणार आहे. आणि त्यापैकी बांद्रा ते दहिसर, बांद्रा ते जोगेश्वरीपर्यंतच्या महिलांना अंधेरी RTOमधून 400 लोकांना, 400 महिलांना ई रिक्षाच्या परवाने मिळणार आहेत. आणि महिला बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून त्यांना 50 ते 55 हजार रुपये हे त्यांच्या बँक खात्यात जाणार आहेत. आणि महिलांनी खाली 10% मूलधन भरायचं आहे. म्हणजे मुंबई शहरातील 200 महिला आणि इथल्या 400 महिला अशा 500 गाड्या त्या बांद्रा ते जोगेश्वरी ह्या एरियात पिंक रिक्षा, गुलाबी रिक्षा ह्या चालणार आहेत. तसेच बोरिवली RTOमधून 400 परवाने पिंक ए रिक्षासाठी मिळणार आहेत. आणि त्याही महिलांना महिला बाल विभाग कल्याण मंत्रालय यांच्याकडून 55,000 रुपये पिंक ई रिक्षासाठी हे मिळणार आहेत. आणि मुंबई पूर्व वडाळा RTOसाठी 500 महिलांना मिळणार, म्हणजे 400 महिला ह्या उपनगरातील असतील आणि 100 महिला ह्या मुंबई शहरातील असतील. म्हणजे अंधेरी आणखीन वडाळा RTO इथं 500-500 मिळणार आणि 400 बोरिवली RTOमधनं मिळणार. आणि ह्या 1400 महिलांना ज्यांच्याकडं लायसन, बिल्ले वगैरे आहेत त्यांना आणि ज्यांच्याकडे इरादापत्र आहे त्या महिलांना 55,000 रुपये ई रिक्षासाठी मिळणार आहेत. तर आता महिलांनी लायसन काढा, बिल्ले काढा आणि मुंबईत दिमाखदारपणे गुलाबी पिंक रिक्षा ही धावली पाहिजे. त्याच्यामुळं तुम्हाला स्वयंरोजगार तर होणारच आहे आणि तुमचा आर्थिक उत्पन्नाचा मार्ग तुम्हाला सापडेल. महिलांच्यासाठी सुद्धा आता शिक्षण घेऊन सुद्धा बेकारी झालेली आहे आणि त्यासाठी महिलांचं वय मात्र 21 वर्ष ते 35 वर्ष ज्यांचं वय आहे त्यांनाच ते लॉटरी पद्धतीनं अनुदान मिळणार आहे. समजा जर मुंबई महापालिकेच्या हद्दीतील 4000 अर्ज आले तर लॉटरी काढली जाईल आणि 1400 महिलांना हे 55,000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होतील. हे मात्र कुणी विसरू नका. महिला बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून 20% ही त्यांना रक्कम मिळणार आहे. महिलांनी 10% रक्कम ही त्यांनी भरायची आहे. आणखीन बाकीचं 70% लोन हे तुम्हाला मिळेल. शासन बँका अधिकृत करेल आणि ही प्रक्रिया आता चालू झालेली आहे. पण महिलांनी मात्र पुढं आलं पाहिजे आणि आता प्रत्येकानं महिलांनी लायसन बिल्ले काढायला पाहिजेत. 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला काढायला पाहिजे. तर महिलांनी आता लवकर लवकर लायसन बिल्ले काढा. पिंक रिक्षासाठी तुम्हाला 55,000 रुपये हे अनुदान मिळणार आणि 1400 महिलांना मुंबईत हे मिळेल. लवकरच लॉटरी निघेल. प्रत्येकानं महिलांनी तयारी करा आणि पिंक ई रिक्षासाठी परवाने त्यांना अंधेरी RTOमधून 500, वडाळा RTOमधून 500 आणि बोरिवली RTOमधून 400, 500पैकी 100 मुंबई शहरातील महिलांना आणि वडाळा RTOमधून 100 हे मुंबई शहरातील महिलांना आहेत. हे मात्र कोणी विसरू नका. पण तुमच्याकडं लायसन बिल्ला ह्या सर्व गोष्टी हव्या आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.